एक क्षण डोळे बंद करून विचार करा, उद्या असा भारत तयार झाला तर, जिथे शाळा आहे पण वर्ग रिकामी आहेत, खेळाचे मैदान आहे पण आवाज नाहीये, घर आहे पण अंगणात खेळणारी मुलं नाहीयेत. आपल्याला लहानपणापासूनच एकच भीती दाखवली गेली, Overpopulation. लोक जास्त होतील, साधनसंपत्ती कमी पडेल, देश अडचणीत येईल. पण आज चित्र हळूहळू उलटं होतंय. आजचा खरा धोका आहे लोकसंख्या वाढ थांबण्याचा आणि त्यामागचं सगळ्यात गंभीर कारण म्हणजे इनफर्टिलिटी, म्हणजेच मूल न होणं. आज इनफर्टिलिटी इतक्या वेगाने वाढते की तज्ज्ञ तिला सायलेंट एपिडेमिक म्हणतायत. आज अनेक कपल्स कन्सीव्ह करू शकत नाहीयेत. का? कारण आजचं आयुष्य बदललंय, लग्नाचं वय वाढतंय, करिअरचा ताण वाढतोय, झोप कमी होते, जंक फूड, स्मोकिंग, अल्कोहोल ही जीवनशैलीचा भाग बनतंय. या सगळ्याचा थेट परिणाम फर्टिलिटीवर होतोय. इथे एक महत्त्वाचा शब्द समजून घ्यायला हवा, fertility rate रिप्लेसमेंट लेवल. याचा अर्थ काय, तर एखाद्या देशात किंवा समाजात लोकसंख्या स्थिर ठेवण्यासाठी एका कपलला आयुष्यात सरासरी किती मुलं जन्माला घालावी लागतात तो आकडा. हा आकडा साधारणपणे दोन पॉईंट एक मानला जातो. आता दोन पॉईंट एक का दोन का नाही, यामागचं कारण अगदी साधं आहे. आई वडील मिळून दोन माणसं, या दोघांना मिळून दोन मुलं झाली तर पुढची पिढी मागच्या पिढीला बरोबर रिप्लेस करते, म्हणजे लोकसंख्या ना वाढते ना कमी होते. पण मग हा शून्य पॉईंट एक कुठून आला? तो शून्य पॉईंट एक वेगळ्या कारणासाठी असतो की सगळेच मुलं मोठी होतात असं नाही. काही मुलांचा अकाली मृत्यू होतो, काही लोक कधीच पालक होत नाहीत, काही स्त्रिया, काही पुरुष वैद्यकीय कारणांनी मुलं जन्माला घालू शकत नाहीत. ही भरपाई करण्यासाठी अतिरिक्त शून्य पॉईंट एक धरला जातो, म्हणूनच दोन पॉईंट एक म्हणजे रिप्लेसमेंट लेवल. आता याचा अर्थ असा, जर एखाद्या देशाचा fertility rate दोन पॉईंट एक पेक्षा जास्त असेल तर लोकसंख्या वाढते, जर fertility rate दोन पॉईंट एक एवढाच असेल तर लोकसंख्या स्थिर राहते आणि जर fertility rate दोन पॉईंट एक पेक्षा कमी असेल तर लोकसंख्या हळूहळू कमी व्हायला लागते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे fertility rate कमी झाल्याचा परिणाम लगेच दिसत नाही. आज जन्माचं प्रमाण कमी झालं की त्याचा खरा परिणाम वीस ते तीस वर्षांनी दिसतो. तेव्हा काम करणारे तरुण कमी असतात, वृद्धांची संख्या वाढलेली असते आणि देशावर आरोग्य, पेन्शन आणि अर्थव्यवस्था असा मोठा ताण येतो. म्हणूनच जेव्हा आपण म्हणतो भारताचा fertility rate रिप्लेसमेंट लेवल खाली गेला आहे, तेव्हा त्याचा अर्थ असा असतो की पुढच्या काही दशकात भारताला लोकसंख्या घट आणि एजिंग सोसायटीचा धोका आहे. आज भारताचा टोटल fertility रेट दोन पॉईंट एकच्या खाली गेलेला आहे, म्हणजे भारत आता स्वतःची लोकसंख्या टिकवण्याच्या पातळीखाली आलेला आहे. दोन हजार अकरामध्ये भारताचा fertility रेट दोन पॉईंट त्रेपन्न होता, तोच आकडा दोन हजार चोवीस पर्यंत घसरून सुमारे एक पॉईंट शहाण्णव वर आलेला आहे. युनायटेड नेशन्स स्पष्ट सांगतो की एकदा एखाद्या देशाचा fertility रेट रिप्लेसमेंट लेवलच्या खाली गेला तर तो पुन्हा वर येणं अत्यंत कठीण असतं. पण भारतात ही घसरण सगळीकडे सारखी नाहीये. पश्चिम बंगाल, केरळ, तमिळनाडू कर्नाटक, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, पंजाब, हिमाचल प्रदेश, दिल्ली या सगळ्या राज्यांमध्ये fertility rate आधीच खूप कमी झालेला आहे. ही तीच राज्य आहेत जिथे शिक्षण, आरोग्य आणि शहरीकरण जास्त आहे. पण दुसरीकडे उत्तर प्रदेश, झारखंड आणि बिहारसारखी राज्य अजूनही भारताला रिप्लेसमेंट लेवलच्या वर धरून ठेवतात. बिहारमध्ये तर fertility rate जवळपास तीन आहे. पण जर या राज्यांमध्येही घसरण सुरू झाली तर भारताचा डेमोग्राफिक क्रॅश फार वेगाने होईल. आता प्रश्न येतो, लोकसंख्या कमी झाली तर नेमकं बिघडतं काय? कारण अनेक जण म्हणतात की लोकसंख्या कमी झाली तर चांगलंच आहे, साधन संपत्तीचा ताण कमी होईल. एका बाजूने ते बरोबर आहे, पण पूर्ण बरोबर नाहीये. कारण चीनचं उदाहरण घ्या. कधी काळी जगाची फॅक्टरी असलेला चीन वन चाइल्ड पॉलिसीमुळे आज त्याचा fertility rate फक्त एकवर आहे. दोन हजार बावीसमध्ये पहिल्यांदा चीनची लोकसंख्या कमी झाली. सरकार आता थ्री चाइल्ड पॉलिसी आणते, पैसे देतंय, सवलती देतंय, पण तरुण म्हणतात की आम्हाला मुलंच नकोय. जपानची परिस्थिती अजून गंभीर आहे. तिथे fertility rate फक्त एक पॉईंट तीन आहे. जवळपास नव्वद लाख घरं रिकामी आहेत. अनेक गावं पूर्णपणे ओस पडली आहेत. आज जपानमध्ये प्रत्येक तीन पैकी एक व्यक्ती पासष्ट वर्षांपेक्षा जास्त वयाची आहे. सरकार पैसे देतंय, फ्री हेल्थ केअर देतंय, घर देतंय, पण तरीही लोक मुलं जन्माला घालायला तयार नाहीयेत. साऊथ कोरियाचं उदाहरण तर जगातलं सगळ्यात टोकाचं आहे. तिथे fertility rate आता शून्य पॉईंट सात आहे, म्हणजे दहा जोडप्यांमध्ये फक्त सात मुलं. सरकार डेटिंग ॲप्स स्पॉन्सर करतंय, मॅचमेकिंग इव्हेंट्स आयोजित करतंय, कॅश रिवॉर्ड्स देतंय, तरीही तरुण म्हणतायत की आम्हाला मुलं नको आहेत. युएनचा अंदाज आहे की दोन हजार शंभर पर्यंत साऊथ कोरियाची लोकसंख्या निम्म्यावर येईल. आता भारतासाठी याचा अर्थ काय, तर भारताची सगळ्यात मोठी ताकद होती तरुण लोकसंख्या. यालाच आपण डेमोग्राफिक डिव्हिडंड असं म्हणत होतो. पण जर birth rate असाच घसरत राहिला तर पुढच्या वीस तीस वर्षात तरुणांची संख्या कमी होईल आणि अर्थव्यवस्थेचं ग्रोथ इंजिन थांबेल. डिफेन्सच्या दृष्टीने पाहिलं तर भारताचे शेजारी चीन आणि पाकिस्तान आहेत. आपल्याला मोठी आणि तरुण सेना लागते, पण तरुणच कमी झाले तर सैनिक कुठून येणार? जपान आणि साऊथ कोरिया आज मिलिटरी रिक्रुटमेंट क्रायसिसला सामोरे जात आहेत. भारतासाठी सुद्धा हा धोका अजून गंभीर आहे. हेल्थकेअरमध्ये सुद्धा मोठा परिणाम होतो. लोकसंख्या म्हातारी झाली की पेन्शन, औषधं, वृद्धांची काळजी यावर खर्च वाढतो. जपान आज आपल्या जी डी पीचा जवळपास दहा टक्के फक्त एजिंग सोसायटीसाठी खर्च करतोय. भारतासाठी जिथे हेल्थकेअर आधीच कमकुवत आहे तिथे हे फार मोठं संकट ठरू शकतं. आणि इनोव्हेशनचं काय? तरुण लोक रिस्क घेत आहेत, स्टार्टअप सुरू करतायत, नवे आयडियाज आणतायत. जपानमध्ये तर एकोणीसशे ऐंशी नंतर स्टार्टअप कल्चर हळूहळू संपलं गेलं. भारतातही असंच झालं तर आपलं टेक ड्रीम आणि आत्मनिर्भर भारताचं स्वप्न स्वप्नच राहील. मग लोक मुलं नको का म्हणतायत? कारण एक नाही अनेक आहेत. महागाई वाढली, एकाने कमवून चालणार नाही म्हणून नवरा बायको दोघंही कमवतायत. त्यामुळे पूर्वीच्या मानाने महिलांचं शिक्षण वाढलं, करिअर महत्त्वाचं झालं, त्यामुळे लग्न उशिरा होतं, शिक्षण सुद्धा महागलं, त्यामुळे एकाच मुलाचं शिक्षण परवडू शकतं अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे मुलं कमी होईल.
अशा प्रकारे शहरांमध्ये मुलं म्हणजे आनंदापेक्षा खर्च. शिक्षण, घर, आरोग्य सगळं महाग झालं. एका मुलाच्या संगोपनासाठी वीस ते तीस लाख खर्च येतो आणि आजचा तरुण आधीच स्वतःचं आयुष्य सांभाळण्यात झगडतोय, मग मुलांची जबाबदारी कशी उचलणार? भारताचं शहरीकरण वाढत चाललंय. जितकं जास्त अर्बनायझेशन तितकी fertility घट. त्यामुळे सगळीकडे नवीन शाळा उभ्या आहेत, कॉलेजेस वाढत आहेत, malls, metro lines, flyovers, highway, विकास चालू आहे असं आपल्याला वाटतंय. पण एक साधा प्रश्न स्वतःला विचारायला हवा की हे सगळं नेमकं कुणासाठी बांधलं जातंय? कारण जर उद्या या शाळांमध्ये मुलंच नसतील, कॉलेजेस रिकामी राहिली आणि शहरं फक्त कॉन्क्रीटच्या इमारतींचं जंगल बनली, तर या विकासाचा उपयोग काय? म्हणूनच प्रश्न असा आहे की भारताला अजूनही लोकसंख्या नियंत्रण हवंय का, की आता लोकसंख्या संतुलन आणि पुनरुज्जीवन याचा विचार करायची वेळ आली? नाहीतर आज जे आपण मोठ्या अभिमानाने बांधतोय ते उद्या रिकामं उभं राहील आणि देश पॉवर हाऊस होण्याआधीच नर्सिंग होम बनेल.